आपला लाडका नेता आणि माझे पिता यांची जयंती आहे बारा डिसेंबर रोजी. दरवर्षी गेले दशकभर आपण खूप भव्य कार्यक्रम केले, पण मागच्या वर्षीपासून मी सांगितलं की ज्यांनी त्यांनी आपापल्या गावामध्ये मुंडे साहेबांच्या स्मरणामध्ये मुंडे साहेबांना शोभेल असा कार्यक्रम घ्यावा आणि लोकांनी त्याच्यावर अवलंब केला आणि अगदी गावोगावी मुंडे साहेबांची जयंती मोठ्या जल्लोषामध्ये साजरी झाली. मुंडे साहेबांच्या जीवनाला शोभेल असे काम केले, कोणाच्या दुःखी माणसाची मदत केली, शेतकऱ्यांची मदत केली, विद्यार्थ्यांची मदत केली, आजारी लोकांची मदत केली. अशा प्रकारचे कामं करून मुंडे साहेबांसाठी त्यांच्या जाण्यानंतर देखील आपण आपलं प्रेम दाखवलं. याही बारा डिसेंबरला जिथे आपण आहात तिथून जरी मुंडे साहेबांना हवा असणारा एखादा विचार सोबत घेऊन आपण कार्यक्रम केला तर तीच खरी मुंडे साहेबांना श्रद्धांजली असेल. मी नागपूर अधिवेशनात आहे, तरीही मी अकरा तारखेला परळी वैजनाथ येथे जाणार आहे आणि बारा तारखेला सकाळी अकरा वाजता मी स्वतः गोपीनाथ गडावर असणार आहे. जे लोक तिथे येतील त्यांना तिथेच भेटू.